Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका खास गोड पदार्थाबद्दल बोलणार आहोत, आपल्या सगळ्यांच्या आवडीच्या पुरणपोळ्या. पण बऱ्याच वेळा पुरण कडक होतं, पोळ्या फुटतात, चव नीट बसत नाही. आज मी तुम्हाला अशा दहा हटके टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या पुरणपोळ्या होणार अगदी प्रोफेशनल सारख्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक, पुरण शिजण्याची वेळ. हरभरा डाळ व्यवस्थित शिजवून घ्या, पण जास्त शिजवू नका. जास्त शिजवलं तर पुरण चिकट होतं आणि पोळी फाटते. दोन, पुरण गाळणे. शिजवलेलं पुरण चाळणीतून गाळून घ्या, त्यामुळे त्यात गुठळ्या राहत नाहीत आणि पोळी मऊसर होते. तीन, गुळाची निवड. नेहमी चिकट नसलेला खडा गूळ वापरा. ओला गूळ घेतला तर पुरण पातळ होतं. चार, मसाला बॅलेन्स. पुरणात वेलची, जायफळ टाकल्यावर चव दुप्पट होते, पण प्रमाण खूप जास्त नको, नाहीतर चव कडवट होते. पाच, पुरण थंड करणे. पुरण अगदी गार झालं कीच मग पोळीत भरावं. गरम पुरण भरलं तर पोळी लगेच फाटते. सहा, कणिक मळण्याची ट्रिक. कणकेत थोडं तेल किंवा तूप टाकून वीस मिनिटं झाकून ठेवा, त्यामुळे पोळी मऊ राहते आणि लाटताना चिटकत नाही. टीप क्रमांक सात, पोळ्या लाटताना कणकेचा गोळा छोटा आणि पुरण मोठं ठेवा. हळूवार लाटा, खूप दाब दिला तर पुरण बाहेर येतं. आठ, तव्याचं तापमान. तवा ना खूप गरम ना खूप थंड हवा. योग्य तापमान असेल तर पोळी छान फुलते. नऊ, तुपाची वेळ. पोळी दोन्ही बाजूने भाजून शेवटी तूप लावा. आधी लावलं तर पोळी खरपूस होत नाही. टीप क्रमांक दहा, स्टोरेज टीप. पुरणपोळ्या गरमागरम खायच्या असतात, पण ठेवायच्या असतील तर एअरटाईट डब्यात ठेवा. फ्रीजमध्ये ठेवल्या तर गरम करताना तव्यावर थोडं तूप टाकून गरम करा.